गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ.
चला तर माझ्या गोडताईंनो, छोट्याशा मिनी व्लॉगमध्ये तुमचं स्वागत. तर बघा मस्त हिरवळ, तुमच्या डोळ्यांना शांतता मिळेल असं. तर ही सगळी झाडं जेवढी ताईंनो तुम्हाला दिसत आहेत ती सगळी करवंद, जांभळं आणि बरेच काय काय रानमेवा जो म्हणतो ना आपण तो आहे. तर आम्ही सगळी आमची फॅमिली गेले होतो. आमच्या इथे जवळच पाटण तालुक्यात धारेश्वर म्हणून आहे, तिथे फिरायला. आणि जाताना असं रोडवरती वातावरण इतकं सुंदर होतं, तर तुम्हाला दाखवते बघा. खूप जास्त मस्त असे ना आम्ही एन्जॉय केलं आणि तिथे काही व्हिडिओज केला नाही का, तर एन्जॉय करायला गेलो होतो. आणि आम्ही माघारी सहा वाजता आलो. तर सहा वाजता आल्यानंतर खूप जास्त पाऊस झाला होता आणि आम्ही येताना सुद्धा पाऊस झाला होता. तर इकडे बघा येताना आम्ही फण, करवंद, जांभळं, आळू असं जो काही रानमेवा असतो ना तो सगळा घेऊन आलो. आणि अख्खा दिवस ताईंनो आम्ही बाहेर फिरलो. पण कसं फॅमिली होती आणि मुलांना पण कॅमेरा धर म्हणायचं ना, आपण पण कॅमेरा पुढे हे करायचं, मग एन्जॉय करता येत नाही, म्हणून म्हटलं चला. तिथून पुढे आम्ही आलो घरी. घरी आल्यानंतर तुम्ही दारात बघितलं सगळं पाऊस आणि पाण्याने सगळं भरलेलं होतं आणि जेवण वगैरे सगळंच आम्ही घेऊन गेलो होतो. मस्त पार्टी पण केली. आणि इकडे आता आल्या आल्या मुलांना पावसात भिजून आलेले, त्याच्यामुळे ना भूक लागली होती. मग इकडे अनुष्का बघा ब्रेड आणला आणि सकाळच्या ज्या काही चपात्या होत्या शिल्लक, तर तेजस आज बघा चपात्या गरम करून देतोय बहिणींना. तर काही नाही, साध्या पद्धतीने अशीच आम्ही चपाती नेहमी खातो. म्हणजे तूप लावून चपाती छान शेकून घ्यायची आणि त्याच्यावर थोडंसं सॉस आणि तिखट चटणी हवी असेल तर तीही टाकायची. तर आदितीला आणि अनुष्काला तेजस देतोय, म्हणजे त्यांनी सगळ्या चपात्या गरम केल्या आणि चपात्या भाजून घेतोय. तोपर्यंत इथे ना बघा <laughs> ब्रेडचं पॅकेट अनुष्काने आणलेलं आहे. मी मला सुद्धा चहा ठेवलेला आहे. आणि ब्रेडसुद्धा आमची मुलं अशी तुपात भाजून खातात नुसतंच, सँडविच वगैरे नसलं तरी चालतं. आणि त्याचं काही वेगळं असं पॅटीस वगैरे पण केलेलं त्यांना आवडत नाही.
प्लेट घ्या अनुष्का.
अशा पद्धतीने बघा तेजसचं चाललेलं आहे.
टाक तुझ्या ह्याच्यात तोपर्यंत.
बहिणींना आपल्या मस्तपैकी अशा खमंग चपात्या, तर शिळी चपाती राहिली ना तर तुम्हीही नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी.
बटर नाही वय. नाही, तूपच लाव.
काही नाही, फक्त तव्यावरती तूप टाकायचं, चपाती खरपूस भाजून घ्यायची, सॉस टाकायची.
ए थांब जरा, तो देतोय ना बनवून.
मुलं अगदी आवडीनं खातात, मुलं काय मोठी सुद्धा खातात. आणि आमची आजची ट्रिप म्हणाल तर खूप छान झाली. आम्ही सकाळी अकरा वाजता तैनो गेलेलो आणि संध्याकाळी सहालाच घरी आलो. तिकडे सुद्धा पाऊस होता, खूप जास्त फोटो काढले. खरं आज व्हिडिओ बनवला नाही, पण फोटो मात्र अतिशय काढले, इतके फोटो काढले ना. दरवेळेस आता काय झालंय माहिती आहे का की कॅमेरा जाईल तिकडे कॅमेरा दिवसभर किंवा घरात काही कार्यक्रम असला तरी कॅमेरा चालू असतो. आणि ना फोटोच नाही आहेत अलीकडे, अजिबात फोटो नाही आहेत. त्याच्यामुळे म्हटलं चला आज फोटो काढले भरपूर सारे. सुरुवातीचा अनुष्काचा रील्स कसा वाटला तर तिला खूप जास्त रील करायला आवडतात, डान्स हा तिला म्हणजे इतकं जास्त आवडतो. मग बाहेर गेले, रील्स काढले आणि खूप जास्त फॅमिली आमची होती. तर इथे एक दोन फोटो टाकायचे होते, पण चला आता माझा व्हिडिओ पण एडिट झालेला आहे आणि छोटासा व्हिडिओ आहे. आणि इकडे बघा दाखवते मी तुम्हाला की तेजस, सगळ्यांना भूक अशी जाम लागलेली का तर आम्ही लेटच जेवलो होतो, नाही म्हटलं तर आम्ही तिथे चार वाजता जेवलो आणि घरी सहा वाजता आलो. पण पावसात भिजून आल्यावर काहीतरी खायची इच्छा मुलांची होतेच. तर इकडे चहासुद्धा उकळतोय आणि बरं वाटलं आज मुलांचं हे मुलं हे करतात तोपर्यंत मी बाहेरचं माझं सगळं आवरून घेतलं. कुठेही जावा काहीही करा बघा, काही पर्याय नसतो, प्रत्येकीला आपल्याला आलं की आवरावंच लागतं. छान असे खमंग ब्रेडसुद्धा आणि मी सुद्धा आज मस्त ब्रेड आणि चहा खाल्ला होता. अनुष्काचं चाललेलं आहे तर हिची बघा राईड सारखी चालूच असते घरभर. जेव्हापासून ही गाडी आणली ना तेव्हापासून दिवसभर काही सुद्धा ब्रश करायचा तर ते घरभर फिरून करायचा, काही आणाय सांगितलं की अनुष्का त्या स्कूटरवरनं आणून म्हणजे फिरते इकडे तिकडे. मस्त असं बघा सगळेजण आता नाश्ता करायला बसलेले आहेत. आजचा खरा व्हिडिओ घेतला असता तर खूप छान झाला असता, पण चला फॅमिलीला टाईम देणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि मी पण इथं आता संध्याकाळचा नाश्ता करते. चला सगळ्या माझ्या गोडताईंना.